पाणीपट्टी अधीक्षक, शहर पाणीपुरवठा विभाग, अ, कोल्हापूर महापालिकेच्या पाणीपुरवठ्यामार्फत थकीत रक्कम अ, वसूल करण्याच्या अनुषंगानं एक धडक मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. या कामी अ, पाच वसुली पथकं आम्ही स्थापन केलेलं असून शहरातील विविध भागामध्ये वसुलीचे कामकाज सुरू आहे. अ, या अनुषंगाने सध्या दहा हजारपेक्षा जास्त थकबाकी असलेल्या साधारण तेरा हजार लोकांना आम्ही जप्तीपूर्व नोटिसा लागू केलेल्या आहेत आणि त्यांना सुद्धा ज्यांनी प्रतिसाद दिलेला नाही त्यांच्यावरती डायरेक्ट कनेक्शन खंडित करण्याची अ, कारवाई सध्या सुरू आहे.
एकूण किती थकबाकी आहे आणि कोणकोणत्या कार्यालयाची?
साधारण तीस कोटी रुपये आपली अ, पाणीपट्टीची थकबाकी दिसून येते आपल्याकडची आणि त्यापैकी मोठे थकबाकी आहे ते शासकीय कार्यालयाकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी दिसून येते. अ, यातील रेल्वे विभागाची जवळपास अडीच कोटी रुपये थकबाकी असल्यामुळे त्यांचं कनेक्शन खंडित करण्याची कारवाई माननीय प्रशासक मॅडम यांच्या आदेशाने करण्यात आलेली आहे.
आणखी कोणत्या शासकीय कार्यालयाची थकबाकी आहे?
अ, शासकीय कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, अ, जिल्हा परिषद कार्यालय, टेलिफोन डिपार्टमेंट आणि अ, पाटबंधारे खाते यांच्याकडचे थकबाकी दिसून येते.
आता पुढे मोहीम कशी प्रकारे असणार आहे? आतापर्यंत किती कनेक्शन खंडित करण्यात आले?
आता मोहीम सुरू करून साधारण तीन ते चार दिवस झालेत. या चार दिवसामध्ये आम्ही साधारण पन्नास एक कनेक्शन खंडित केलेले आहे. इथून पुढे सुद्धा आमची आता मार्च अखेरपर्यंत अशीच वसुलीची धडक मोहीम सुरू राहणार आहे.
काय नेमकं आवाहन करणार आहे थकबाकीदारांना?
अ, या निमित्त या निमित्ताने मी सर्व अ, नळ कनेक्शन धारकांना असं आवाहन करू इच्छितो की अ, सर्वांनी आपापली थकीत रक्कम भरून अ, कनेक्शन खंडित करणे किंवा मिळकतीवर बोजा चढणे यासारखे कटू प्रसंग टाळावेत, असे या संदर्भात मी सर्वांना आवाहन करत आहे.